नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. मुख्यमंत्री devendrafadnavis धनगरांना एस टी प्रमाणपत्र देण्याच्या संबंधी अतिशय पॉझिटिव्ह आहेत, अशी बावळट चर्चा करू नका असं दीपक बोऱ्हाडेंनी ठणकावलेलं आहे. दोन हजार चौदा सालापासून किंबहुना त्याच्याही आधीपासून devendrafadnavis यांनी नेमकं केलं काय असा प्रश्न दीपक बोऱ्हाडे यांनी विचारला. दुसरीकडे गोपीचंद पडळकर जे भारतीय जनता पार्टीच्या गळ्यातले अगदी ताईत आहेत, त्यांनी काल दसरा मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये दीपक बोऱ्हाडे यांचं नाव देखील घेतलेलं नाही. हे एकूण काय चाललेलं आहे याविषयी आपण बोलणार आहोत. त्याच्यानंतर आज एक ऑक्टोबर चक्का जाम प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि आता दीपक बोऱ्हाडे उद्या आपली भूमिका, पुढचं पाऊल काय असणार आहे या संबंधी ते बोलणार आहेत. एकूणच याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. ती चर्चा करत असताना ही जी आंदोलकांमध्ये जी नेहमी फूट पडते, जे धनगर समाज काय, मराठा समाज काय, कोणताही समाज काय, ओबीसी काय, कुठलाही समाज, याच्यामध्ये राजकारणी पद्धतशीरपणे फूट पाडतात आणि आपली स्वार्थाची सत्तेची पोळी भाजून घेतात. एवढंच होत आलेलं आहे. हे या विषयावर अधिक आपण भर देणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, सकाळी आपण बोललेलो आहोत की मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दीपक बोऱ्हाडे यांच्याशी भ्रमणध्वनीवर चर्चा केली आणि पुन्हा लांब लचक ते जे काही वक्तव्य केलं होतं, या आपण चर्चेतून प्रश्न सोडू, चर्चेतून प्रश्न सुटतात असं बोलून त्यांनी mumbai ला एक शिष्टमंडळ बोलवलं होतं. सलग दोन दिवस या शिष्टमंडळाशी कायदेशीर सल्लागार कुंभकोणी यांच्या उपस्थितीमध्ये चर्चा झाली, पण मार्ग निघाला नाही. बैठक निष्फळ ठरली, काहीही झालेलं नाही. मग त्या बैठकीला कोण होतं कोण नव्हतं याच्यावर देखील अनेक चर्चा झालेली. दीपक बोऱ्हाडे यांना दिलेला आपण शब्द पाळतोय आणि त्यासाठी ही वेळ देत आहे आणि ती वेळ दिली गेली, परंतु म्हणणं काही ऐकून घेतलं नाही. आणि जे काही पत्राचा मसुदा फिरला होता वगैरे ते सगळं सोशल मीडियामध्ये झालं होतं, त्या सगळ्या याच्यावर ते बोळा फिरवण्यात आला, पद्धतशीरपणे बोळा फिरवण्यात आला. तिथं कोण होतं? काँग्रेस धार्जिने धनगर नेते नव्हते, तिथं अभ्यासक होते आणि ज्यांना धनगर समाजाविषयी अधिक तळमळ आहे असे काही मोजके लोक होते आणि बहुतेक लोक जे होते ते भारतीय जनता पार्टीचे होते. त्यांच्यामध्ये बरं तू तू असं बोलू नको, तू ते बोलू नको वगैरे ते सगळं झालेलं आहे. त्यावेळेला गोपीचंद पडळकर हे मात्र नव्हते, जाणीवपूर्वक नव्हते.
आणि त्यांचा अतिशय देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ ही जी आरती काल त्यांनी सभेमध्ये केलेली आहे की सरकार आणि धनगर हा मुद्दा येईल त्यावेळेला मी धनगरांच्या बाजूने, परंतु ज्या वेळेला सरकार आणि विरोधक असेल त्यावेळेला मी सरकारच्या बाजूने. मग देवाभाऊनी कसा प्रयत्न चालवलेला आहे वगैरे ते सगळं काल त्यांनी सांगितलं नाही. आम्ही आणि आमची मागणी काय याच्यावर देखील त्यांनी जोर दिला. मग तो जोर देत असताना त्यांनी शिवाजीराव शेंडगे, अण्णासाहेब डांगे, महादेव जानकर, बी के कोकरे या सगळ्या ज्यांनी ज्यांनी आंदोलनाला पुढे आणलं, आंदोलन केलं, त्या सगळ्यांचा उल्लेख केला. त्यांनी एक उल्लेख मात्र केला नाही. ज्या माणसाने, दीपक बोऱ्हाडे या माणसाने जे चोवीस सप्टेंबरला धनगरांची शक्ती काय आहे ते जालन्यामध्ये दाखवलं, त्या दीपक बोराडेंचं नाव मात्र गोपीचंद पडळकर यांनी घेतलं नाही. काय कारण आहे? आता गोपीचंद पडळकर हे आले होते जालन्यामध्ये, त्यांनी पाहिलं, डोळे विस्फारले, इतकी मोठी गर्दी, आणि त्यांना असं कळालं की आता हे आंदोलन कुणा एका नेत्याच्या हातात राहिलेलं नाही, हे आंदोलन जमातीने हातात घेतलेलं आहे. आपल्यासारख्या फक्त राजकीय स्वार्थाची पोळी भाजणाऱ्यांना आता किंमत उरलेली नाही, ती शून्य किंमत झालेली आहे. हे गोपीचंद पडळकर यांच्यासारख्या अनेक नेत्यांनी ते पाहिलं. गोपीचंद पडळकर यांना त्यांच्या पद्धतीने तार स्वरात बोलायचं होतं व्यासपीठावर जाऊन, परंतु ते काय बोलता आलं नाही, बोलू दिलं गेलं नाही. आपण बोललो तर आपल्यावर विरोधात घोषणा होऊ शकतात की आपण काय केलं, आपण देवाभाऊची एवढी आरती करतोय, तुम्ही करताय दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत करताय, आजही करताय, तरी का असं लोक विचारतील. या भीतीने ते काही बोलले नाही, त्याला त्यांना बोलू दिलं गेलं नाही. काय असेल ते असेल ते, पण ते झालेलं आहे. त्यांचं काय तिथं जालन्यामध्ये काही भाषण झालं नव्हतं गोपीचंद पडळकर यांचं. मग त्यांनी काल काय केलं, दीपक बोऱ्हाडे यांचं नावच घेतलं. बरं, नाव घेतलं काय नाही घेतलं काय याच्या संबंधाने बोऱ्हाडे फार काय आग्रही असणार नाही, पण त्यांनी जो काय राग व्यक्त करायचा तो वेगळ्या पद्धतीने आंदोलनात्मक पवित्रा त्यांनी जो घेतलेला आहे, ज्या पद्धतीने पोलीस कॉन्स्टेबलची काठी ही आता ती चाललेली आहे, म्हणजे त्या अर्थाने. मग आता पंढरपूरला काय झालं होतं, बारामतीला काय झालं होतं, आणि तेच ऐकत आलेलो आहे. त्याच्यामुळे devendrafadnavis आता खूप पॉझिटिव्ह आहेत वगैरे असं काही बावळट चर्चा करू नका असं त्यांनी कार्यकर्त्यांना आज सांगितलेलं आहे. जर त्यांना करायचं असतं तर इतक्या वर्ष काय केलं, एस टीचं प्रमाणपत्र काय दिलं नाही, मग कायदेशीर गुंता, न्यायालयीन प्रक्रिया वगैरे वगैरे ते काही सांगू नका. आता जी आर काढा बस.
धनगडच्या ऐवजी धनगर म्हणा आणि जी आर काढा, हे काम करा आणि मग बोला, असं दीपक बोऱ्हाडे यांनी ठणकावून सांगितलेलं. ज्या पद्धतीने manojjarangepatil यांनी नाक दाबलं mumbai ला जाऊन, त्याच पद्धतीने आता दीपक बोऱ्हाडे हे निघालेले आहेत. त्यांना भले त्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत, परंतु आता त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की हा जो समाज आहे, जो मराठा समाजाच्या पाठोपाठ त्याची लोकसंख्या आहे, नऊ ते तेरा टक्के लोकसंख्या आहे, कोट्यावधी लोक आहेत, या लोकांच्या आशा आता मावळल्या जाऊ नयेत आणि त्यासाठी तो समाज आता स्वतः एकत्र आलेला आहे. मग ती जाणीव ठेवून काम केलं पाहिजे. आणि मग ती जाणीव ठेवून दीपक बोऱ्हाडे यांचा प्रत्येक शब्द, आज त्यांची पंधराव्या दिवशी तब्येत अतिशय खालावलेली आहे, ते उद्यापासून पाणी देखील त्यागणार आहेत. बरंच काही त्यांनी बोलून गेलेले आहेत ते, आणि उद्या ते ठरवणार आहे की पुढचं आंदोलन कसं असणार आहे. बरं, आज काय झालं आंदोलनामध्ये? प्रत्येक ठिकाणी झालं, रस्ता रोको झाले. बदनापूर पैठण रोडवर एका सरपंचाने, गोविंद जाधव या व्यक्तीने, या तरुणाने आपली चार चाकी जाळून टाकली भर रस्ता. परभणीला बनगर नावाच्या एका व्यक्तीने आत्महत्येचा प्रयत्न केला. हे असं चिघळत चाललेलं आहे. आणि मग आता अशा परिस्थितीमध्ये आपण करायचं का? आपला एक हुकमी एक का गोपीचंद पडळकर हे सगळं बघून घेणार. आणि मग त्याप्रमाणे आता ही फूट पडलेली आहे. मग ही फूट किती पडली किंवा पाडली गेली किंवा किती त्याला थारा दिला तरी देखील आता धनगर जमात हे ऐकणार नाही. हिरेला म्हणजे इशारा सभा झाल्यानंतर फक्त ती कुणाच्या बोलण्या बोलवण्यावरून आलो म्हणून नाही, तर आम्ही एकत्र आलेलो आहे आणि आता आम्ही पक्क ठरवलेलं आहे. ज्याप्रमाणे गरजवंत मराठा आंदोलकांनी mumbai मध्ये दाखवून दिलं वज्रमूठ एक तिची काय असते, न्यायालय mumbai उच्च न्यायालयाच्या समोर आंदोलन, न्यायालयाने कर्तव्य बजावलं आपलं, सरकार हातबल झालं, राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हातून तो जी आर ठेवला. त्याच पद्धतीने आता जी आर आमच्या हातात ठेवा या अतिशय प्रखर अशा मागणीने धनगर समाज पेटलेला आहे. आणि मग आता पुढे अनेक गोष्टी होणार होणार आहेत. आता पुढे आता कसं निवडणूक आहेत, पुन्हा पूरग्रस्त परिस्थिती आहे. पंतप्रधान narendramodi यांचा झाला तर हवाई दौरा होणार आहे आणि याच पंतप्रधान narendramodi आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांचे फलक लागले होते त्या मोर्चा इशारा सभेमध्ये, कधी देताय ते सांगा, अशा प्रकार अशी विचारणा करणार आहे ते फलक होते. आणि मग हे कुठेतरी वारं वेगळ्या दिशेने वाहत आहे. आपलं शिष्टमंडळ जरी आलं सरकारचं शिष्टाई करण्यासाठी परंतु हे काहीतरी वारं वेगळं वाहत आहे हे पडळकरांना अंदाज येणार नाही तर दुसरं कोणाला येणार? तो अंदाज आला. त्याच्यामुळे ते ना त्या शिष्टमंडळाच्या तिथं होते ना त्यांनी दीपक बोराडेंचं काल नाव घेतलं आणि हे सगळं असं झालेलं आहे. त्याच्यामुळं आता धनगर समाजाच्या अपेक्षा कुणाकडून आहे की कोण असा व्यक्ती आहे निस्पृहपणे राजकारण सोडून काहीतरी करू इच्छितोय आणि ती तळमळीची भावना दिसलेली आहे ती दीपक बोराडेंमध्ये, आणि त्यामुळे त्यांना प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. उदंडपणे लोक रस्त्यावर उतरायला लागलेले आहेत आणि आता याचं करायचं काय असा प्रश्न भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च नेते महाराष्ट्रातले devendrafadnavis यांच्यासमोर उभा ठाकलेला आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.